आधी उडदाची डाळ आणि तांदूळ असं वेगळं वेगळं घ्यायचं आहे. साधारण माझं जे प्रमाण आहे ते सांगते मी. ही जी वाटी घेतलेली आहे तर ते 2 वाटी तांदूळ असतील तर 1 वाटी उडदाची डाळ आणि थोडासा साबुदाणा त्याच्यात घालायचा. साबुदाण्यामुळे ना इडली पांढरी शुभ्र होते, स्वच्छ होते. आणि आपण उडदाच्या डाळीमध्ये थोडंसं मेथी घालायची. स्वच्छ धुवून आपण भिजवून घेतलेलं आहे, रात्रभर ठेवलेलं मी ते साधारण 7 ते 8 तास भिजवून ठेवायचं. आणि त्याच्यानंतर आपल्याला चाळणीवरती ते निथळत ठेवायचं आहे. आणि त्याच्यामध्येच मी त्याच वाटीने एक अर्धा वाटी जाड पोहे घेतलेले आहेत, ते ज्याच्यामध्ये छान फुलतं पीठ आणि त्याचं जे हलकी होते इडली अतिशय त्याच्यामुळे. तर हे जे दोन पदार्थ आहेत तांदूळ आणि डाळी व्यतिरिक्त साबुदाणा तुम्ही भिजताना घाला की ज्याच्यामुळे पांढरी शुभ्र होईल इडली. आणि तुम्ही दळताना जाड पोहे भिजवून घाला थोडे की त्याच्यामुळे ती हलकी होईल आणि पटकन ती फुगेल पीठ छान. आणि आपण दळून घ्यायचे बारीक असं सगळं चाळणीवर टाकायचं आणि छान दळून घ्यायचं. आणि रात्रभर, तर मी हे रात्री दळलेलं होतं, रात्रभर पीठ ठेवून दिलेलं होतं, की ते सकाळी छान फुललं. आणि त्यासाठी तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी करायचे असेल तर सकाळी डाळ तांदूळ भिजत घालायला लागतील, रात्री वाटावे लागतील आणि रात्रभर तुम्हाला ते पीठ ठेवून देऊन सकाळी तुम्हाला ते नाश्त्याला करता येईल. आणि हे तुम्हाला संध्याकाळी करायचं असेल तर आदल्या दिवशी रात्री डाळ तांदूळ भिजत घाला. आणि हे पीठ हाताने आधी आपण छान फेटून घ्यायचं. हाताने फेटल्यामुळे काय होतं, ते पटकन फुलण्याला मदत होते. आणि ते चमच्यापेक्षा तुम्ही हाताने छान एकजीव करा आणि ढवळून घ्या आणि झाकण ठेवून रात्रभर ठेवायचं. सकाळी तुम्ही बघत असाल तर पीठ खूप छान जास्त फुगलं होतं. मी एका बाउलमध्ये ते थोडं काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. तुम्हाला जेवढं करायचं असेल ना तर तेवढंच तुम्ही काढून घ्या, सगळ्यामध्ये मीठ टाकू नका, जेणेकरून त्याला पीठ जे असतं ते आंबुसलेला वास येत नाही. बाकी लगेच तुम्ही त्याला फ्रीजमध्ये ठेवा, जेवढं आवश्यक आहे तेवढंच तुम्ही काढून घेऊन त्याच्यात मीठ टाका. मी तूप लावते नॉर्मली, तुम्हाला तेल लावायचं असेल तर तुम्ही तेल लावा इडलीच्या स्टँडला. आणि मी ह्याच्यामध्ये आता मीठ घातलंय आणि साधारण कन्सिस्टन्सी ठेवायची, खूप पातळ करायचं नाही आपल्याला. आणि हे छान एक आधण आणत ठेवायचं इडली पात्राला. आणि आणखीन इडली पात्रामध्ये जे पाणी उकळत ठेवलेलं आहे तर ते छान त्याला उकळी यायला लागली की मग ह्या डिश ठेवायच्या, ज्याच्यामुळे इडली बसत नाही तर छान फुलते आणि एक 10 मिनिटात इडली तयार होते. आपण आता सांबार बघूया. मी आता एक कुकरमधलं सांबार दाखवते जे पटकन होईल असं. तेल तापत ठेवलंय आणि त्याच्यामध्ये मोहरी आपल्याला घालायची, त्याच्यानंतर मेथीचे दाणे घालायचे थोडेसे.
आणि हे सांबार अगदी झटकन होतं. तुरीची डाळ तुम्हाला हवी तर तुम्ही 15 मिनिटं थोडीशी भिजत घातली तर ती अजून छान फुलते. लाल मिरच्या घातलेल्या आहेत, हिंग घातलेला आहे आणि मी छान परत ढवळत येते आणि हळद घातली, कांदा घातलाय. सांबारामध्ये तुम्हाला जे जिन्नस आवडत असतील, ज्या भाज्या आवडत असतील तुम्ही घालू शकता. माझ्याकडे जे अवेलेबल आहे तर ते मी घालते. तुम्ही सांबारामध्ये लाल भोपळा, दुधी भोपळा, त्याच्यानंतर आपल्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा घालू शकता. मी बटाटा घातलेला आहे, टोमॅटो घातलेला आहे, कांदा घातलेला आहे आणि हे छान आपण परतून घ्यायचे. लाल तिखट, सांबार मसाला मी घरी बनवते. सांबार मसाल्याची रेसिपी सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुमच्याकडे जर सांबार मसाला बाहेरचा विकतचा असेल तर तुम्ही तोही घालू शकता. एव्हरेस्टचा सांबार मसाला, सुहानाचा असा येतो. मी धनापूड घातलेली आहे, थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि किंचित पाणी घालून हे मी सगळं ढवळून घेते. तुम्ही बघत असाल भाज्या तुम्हाला ज्याही कुठल्या घालायच्या तुम्ही घालू शकता. मीठ घातलेलं आहे आणि मी पाणी घालते. पाण्याला थोडी उकळी आली, डाळ सगळ्यात शेवटी सोडणार आहे. पाण्याला उकळी यायला लागली की मग मी डाळ घालणार आहे. पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला कसं हवं असेल, कोणाकोणाला सांबार घट्ट लागतं, कोणाकोणाला पातळ लागतं. मी मीडियम ठेवते, खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही असं. त्याच्यानंतर चिंचेचा कोळ घालायचा आहे. चिंच भिजत घालायची आणि त्याचा कोळ घालायचा आहे आणि थोडा गूळही घालायचा आहे. काही जण गूळ घालतात, काही जण घालत नाहीत. मी थोडासा किंचित घालते की आपण चिंचेचा कोळ आणि टोमॅटो घातलेला असल्यामुळे त्या आंबट चवीला बॅलन्स करण्यासाठी असं थोडासा आपण मी गूळ घालते. आणि तुम्ही बघत असाल तर मी तुरीची डाळ त्याच्यात घातले आणि याला साधारण 3 एक शिट्ट्या येऊन द्यायच्या. आणि आता चटणीसाठी बघा, चटणीसाठी ओला नारळ खवलेला जो असतो तो घेतलेला आहे. तुकड्यांपेक्षा मी नारळ खोवून घेते, त्याच्यामुळे कचकच राहत नाही. थोडे चिवड्याचे डाळ आणि थोडे शेंगदाणे असं आपल्याला घालायचं, जेणेकरून त्याला खूप छान टेस्ट येते. लसूण थोडासा घातलेला आहे आणि हिरवी मिरची घातली, मीठ घातले. मी चटणीमध्ये जिरं घालत नाही. थोडं पाणी घालून आता आपण हे वाटून घ्यायचंय आणि आपली चटणी सुद्धा रेडी आहे. अशा प्रकारे आपलं इडली सांबार चटणी तयार आहे. या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन येणाऱ्या रेसिपीज बघायला मिळतील. चटणीला आपल्याला तडका द्यायचा आहे, त्याच्यामुळे मी तेल, त्याच्यामध्ये लाल मिरच्या घातलेल्या आहेत, मोहरी घातलेली आहे, हिंग घालणार आहे आणि ही चटणीला मी फोडणी देणार आहे. आणि असं छान इडली, सांबार आणि चटणीचा नाश्ता तुम्ही तुमच्या घरच्यांसाठी करू शकता. तर नक्की करा आणि कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला माझी पद्धत आवडली का हे नक्की सांगायला विसरू नका. तर आपण अशाच वेगळ्या वेगळ्या नवनवीन रेसिपीजसाठी सारखं सारखं भेटत राहू. धन्यवाद.